देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, देहाचा विसर पाडी मज, तरी का जीव पार पावे माझा, तरी का जीव पार पावे माझा. देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. मी अभंगाची पार्श्वभूमी म्हणून राहिलो. महाराजांनी लेख का म्हटलं, एवढ्या कारणासाठी आपल्याला पूर्व शरीर आणि शरीर संबंधीचा त्या ठिकाणी बाध करून जीवाला काय व्हायचं, देवाशी एकरूप व्हायचं. चला आपण पुढे जाऊ. आता खरं परमार्थामध्ये आता आपण सगळे परमार्थ करणारे माणसं आहे, पण इथे आल्यानंतर काहीतरी संपादन करायला पाहिजे. काहीतरी कीर्तन ऐकलं ना, एक जरी वाक्य महाराजाचं आपल्या कृतीमध्ये उतरलं तर मला वाटतं कीर्तनाचं काय होईल की सार्थक होईल. कीर्तन श्रवण केलं कधी, नुसतं ऐकलं म्हणजे नाही. एका म्हाताऱ्यानं पोराला सांगितलं, पोरा मोबाईल काय पाहतो रे, हे 11 वाजले, ऊन मी म्हणून राहिलं, बैलांना तहाना लागल्या, तू एक काम करते, बैल उन्हातून सोड, हौदावर पाणी पाज आणि त्यांना सावलीत बांध आंब्याच्या झाडाखाली आणि त्यांना चारा टाक, वैरण टाक. त्याचं ते चालू होतं, गहू निसणं गहू निसणं म्हणत असतं असं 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 असं. अर्ध्या तासानं ते पोरगं तिथंच मोबाईल पाहत होतं. वडील म्हणते, का रे मी तुला काय सांगितलं, ऐकलं का? म्हणे हो ऐकलं. काय ऐकलं? काय नाही, बैल सोडायचे, पाणी पाजायचे आणि सावलीत बांधायचे आणि चारा टाकायचा. तिथंच पाहत चाललं. याला ऐकणं म्हणायचं का? ते कानानं ऐकणं, ऐकणं कधी? ऐकणं जेव्हा कृतीमध्ये उतरेल त्याला काय म्हणायचं? ऐकणं. आता आपण कीर्तन असेच ऐकू राहिलो, कसं असेच ऐकू राहिलो, बाबा महाराजाचं कीर्तन चांगलं झालं, महाराजाचं कीर्तन चांगलं झालं. कृतीमध्ये एक तरी मला वाटतं त्या ठिकाणी वाक्य त्या वाक्याचं तुमच्या कृतीत उतरायला पाहिजे. आणि म्हणून जीवाने कर्म संपादन करायला पाहिजे, सत्कर्म.
सत्कर्म संपादन करायला पाहिजे. इथे सप्ताह आहे ना, थोडं दान करायचं, थोडी सेवा करायची, सत्कर्म संपादन करायचं. त्याच्यानंतर योग ज्ञान संपादन करायचं, त्याच्यानंतर भक्ती करायची आणि त्याच्यानंतर ज्ञान संपादन करायचं. सगळ्यात मोठं परमार्थामध्ये दिव्य साधन जर कोणतं असेल तर ज्ञान आहे. माणसं करीत नाही आहे, करीत नाही. कसं आहे गुरुजी, लोकांना जे होता येतं ते व्हावं वाटत नाही आणि जे होताच येत नाही ते व्हावं वाटतं. काय काय करावं आता? जे आपल्याला होता येत नाही ते व्हावं वाटतं. कसं व्हायला पाहिजे, कसं वाटायला पाहिजे? जे होता येतं ते व्हावं वाटायला पाहिजे. खरं सांगा, तुम्ही मनापासून तुम्हाला खासदार व्हावं वाटत नाही का होता येत नाही सध्या? तुम्हाला हे माहिती आहे की मेलो तरी होता येत नाही, तरी व्हावं वाटतं. कशाला व्हायचं खासदार? मनुष्य देहाचे ज्ञानी सच्चिदानंद पदवी गणे, नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवती होऊ म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे. आणि म्हणून माणसानं मी ब्रह्म होईन हे मनामध्ये आणायचं, त्याच्यासाठी भक्ती करायची, त्याच्यासाठी हरिपाठ म्हणायचा, त्याच्यासाठी महाराज भजन म्हणायचं, त्याच्यासाठी काकडा करायचा, फक्त एवढ्यासाठी की मी देवाचा आहे आणि मी देव होईन एवढ्यासाठी आहे. बाकीचं धन संपादन करण्यासाठी अनेक साधन आहे. तुम्हाला पैसाच मिळवायचा असेल ना, अनेक साधन आहे, पण परमार्थ करायचा असेल तर त्याचा शुद्ध हेतू हा पाहिजे, मला देव व्हायचं. विठाला विठाला. आणि म्हणून या सगळ्या क्षेत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर ते मला वाटतं कृपादान आहे. कोणतं दान आहे? कृपादान आहे. कृपादान केले संती कल्पांती सरेल. कल्पना करा, आता कपडे घेतात लोक महाराजाला, ठीक आहे, वस्त्रदान त्याबद्दल माझं काही मत नाही, अन्नदान तेही ठीक आहे, धनाचं दान तेही ठीक आहे, सगळे दान चांगले आहेत. पण तुम्ही कोणतंही दान करा, ज्याला ते दान दिलं ते बस झालं म्हणतं का? वनवे साहेब सांगा तुम्ही. नाही नाही, किती पैसे द्या तुम्ही एखाद्याला, ते जर बस झाले आणि त्याच्यात महाराजाला देऊन पहा, कोणी महाराज जर बस म्हणला ना, आम्ही द्या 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 द्या, आपले इथले सोडून गुरुजी आम्ही नाही त्याच्यातले सांगतो. हा हा, घेणाऱ्याची तृप्ती होती का नाही? बरं बरं, तुम्ही जमीन दान द्या एखाद्याला, जमीन, तरी त्याला वाटतं. एकदा खरं घडलेली घटना सांगतो गुरुजी. एका बंडू महाराजाला कदाचित माहित असेल, एका माणसाने एका महाराजाला त्याला म्हणजे मी 5 गुंठे जमीन तुम्हाला दान देतो. आता जो दान देणार होता ते माझं सगळं ऐकत होतं 100%. मग त्यांचा फोन आला महाराजाला, ते 5 गुंठे देऊच राहिले का अजून 10 गुंठे द्यायला लावा म्हणून त्याला. म्हणजे घेणाऱ्याची तृप्ती होती की त्याच्यात नाही. साळंकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान. तुकोबाराय म्हणतात कन्यादानी लग्न केलंय ना तर पृथ्वीदानाचं काय लाभ होतं? पुण्य लाभ होतं त्याला.
आता तुम्ही तर कन्यादान करून बसलेले, जवाई म्हणतो कधी बस झालं म्हणतो कधी? तुम्ही जवायचे ना. जामातो दशमो ग्रह हा जावई हा दहावा गिरा आहे. कितवा गिरा आहे? दहावा गिरा आहे. ग्रह दहावा ग्रह आहे. एकाचा आंबा आला, गावरान आंबा, मोरंडीतला आंबा. आणि महाराज इतका पिकला आंबा, कारण 500 पिकलेले गावरान आंबे गवतात पिकलेले संभाजीनगरला परिस्थिती वाट लावून दिली, जीपमध्ये टाकले. उन्हाळी दिवस, रविवारचा दिवस, मस्त दोघ जण नवरा बायको खायला लागले. आणि मुलीच्या मनामध्ये सहज आपल्या वडिलाचं मोठेपण असं म्हणावं, बघा जावायचं लेखित किती जीव आहे माझ्या वडिलाचा. हा आंबे अगोदर कोणाला नाही दिले, पण पहिले आपल्याला वानोळा पाठवला म्हणे. यानं 2 आंबे खाली, एकदा दोनदा तिचं ऐकलं म्हणे, हा आंबे पाठवले म्हणे, पण झाडं तर त्यांचेच आहे म्हणे, ते झाडं थोडीच दिले म्हणे आपल्याला. <laughs> ते गेले म्हणे, बाबा असं असं म्हणत होते म्हणे, जावई जाऊ दे म्हणे बाई, हे जे 1 एकर झाड आहे ना, हे 1 एकर मोरंडी यायचं ते एक झाड आहे, एक झाड तुला लगे जितके आंबे येतील 1000 येऊ, 2000 येऊ, 5000 येऊ तुला. दुसऱ्या सावळी 5000 आंबा आला, त्यांना टेम्पो टाकला, नेऊन दिला, त्याच्या घरात जागा नाही राहिली. आंबा गिंबा पिकला आणि खायला लागले, काही विकले त्याने. आणि मग हिला आली आठवण पुन्हा, बघा नुसतं आंब्याचं झाड म्हणलं ते एक आंब्याचं झाडच देऊन टाकलं म्हणे, हे जागा ठेवायला म्हणे आंबे आपल्या, हा आंब्याचं झाड दिलं म्हणे, पण ती मोरंडी थोडी दिली म्हणे. म्हणजे बंदा सासरा लिहून घेतो. घेणाराची ज्याच्यात तृप्ती होत नाहीये, कशातच नाही, किती द्या तुम्ही, हा एकामध्ये तृप्ती आहे, ते जर काय असेल तर अन्नदान आहे. अन्नदान आहे का? भूक लागू वाडा वाडा वाडा, जेवायला लागल्यानंतर 3 चपात्या खाल्ल्या, काय म्हणतो बस झालं, बस तुमच्या पाय पडतो. पण दुसऱ्या दिवशी 11 वाजता पुन्हा भिडते तो मग आमचं जेवायचं काय सोय. म्हणजे हे दान तात्कालिक स्वरूपात आहे, म्हणून विद्यादान सर्वात श्रेष्ठ आहे. कोणतं दान आहे? आता जनार्दन महाराज, राजू महाराज किंवा गायनाचार्य नामदेव महाराज हे यांनी जे दुसऱ्याला शिकविलं ना, उरफाट ते विद्या काय होते की वाढत राहते. माझा आता तो गुरुजी तुम्ही सेवानिवृत्त झाले, सुरुवातीला हे सेवानिवृत्त झाले, सुरुवातीला जेवढं जेवढं तुम्ही देत राहिले तेवढं तेवढं काय होतं ते वाढत राहतं. म्हणून विद्या श्रेष्ठ आहे. पण विद्यादानामध्ये एखाद्या वेळेस अहंकार निर्माण होण्याची काय आहे की शक्यता आहे. म्हणून त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं दान जर कोणतं असेल तर ज्ञानदान आहे. वाचून ज्ञाने विनय एके उपाय करीसी जितुके तीही गुंपिसी अधिके रुखी. एक लक्षात घ्या, ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे, खरं आहे, परंतु ज्ञान ज्याला द्यायचं तो अधिकारी पाहिजे. तो जर अनधिकारी असेल तर त्या ज्ञानाचा उपयोग, हा ठीक आहे, सिंहिणीचं दूध भारी हे खरं आहे, एखादा असा पैलवान निघेल की तू काढू शकतोय, पण पात्र कशाचं पाहिजे त्याला? सोन्याचा पाहिजे, नाही तर वरून धार आली की ती खाली पडते. माऊली लिहिलं, पाताळीचे हे निधान दावील किर अंजन परी होवावे लोचन पायाळाचे.
एक अंजन असं आहे, एक काजळ असं आहे, ते डोळ्यामध्ये जर घातलं तर पाताळातलं धन दिसते. माऊली म्हणते ना, ते सत्यच आहे, ते काही खोटं नाही. म्हणून पाताळीचे हे निधान दाविल किर अंजन. पण काय म्हटले गुरुजी पुढे ते? परी. मला वाटतं परी पण परंतु मागच्याच वाटोळ करणार आहे सगळं. माणूस चांगला आहे राव, पण हा, परंतु तसं माऊली म्हणतात पाताळातलं धन दाखविण्याचं अंजन काम करतं. मग त्याला डोळे पायाळू माणसाचे पाहिजे. कोणाचे डोळे पाहिजे? पायाळू माणसं. तुम्ही सगळे डोकाळू आहे आणि डोकाळूच्या डोळ्यात किती अंजन घातलं त्याला काही नाही. पुढची गोळी बघता बघा काय, तैसे मोक्ष देईल ज्ञान येथ कीर नाही आन, परितेची थारे ऐसे मन शुद्ध व्हावे. मन कसं व्हायला पाहिजे? स्थिर आणि मन शुद्ध व्हायला पाहिजे. आणि म्हणून सज्जनानो, परमार्थामध्ये ज्ञान संपादन केल्यापेक्षाही तुम्ही संतांची कृपा संपादन करा. विठाला.